नमस्कार विद्यार्थ्यांनो, दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया भाग चार मध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण नवोदय परीक्षेमध्ये जे काही प्रश्न विचारले जातात, महत्त्वाचे अतिमहत्वाचे प्रश्न आज आपण बघणार आहोत. तर पहिल्यांदा आपण बघूया हा सतरा छेद एक हजार ह्या म्हणजे दशांश अपूर्णांकात कसं लिहिलं जातं. हा आपल्याला कन्व्हर्जन करायचं. मग आता सतरा छेद किती आहे बघा, एक हजार आहे. ठीक आहे, पहिला काय करा, सतरा लिहा. दशांश अपूर्णांकामध्ये देशी छेदामध्ये एक नंतर किती शून्य आहेत बघा, एक दोन तीन, तीन शून्य आहेत. मग तीन शून्य आपल्याला काय करायचं, तीन अंक काय करायचं आहे लेफ्ट कडून किंवा राईट कडून आपल्याला काय करायचं, लेफ्ट करायचं. तर पहिला सतरा अंक लिहिल्यानंतर पहिला अंक एक गेला, दोन, दोन अंक गेले, तिसरा अंक नाही आहे तिथं काय लिहा, शून्य लिहा. आणि मग काय करायचं, इथं एक येते की नाही, तिथं पहिला लिहा पॉईंट, इथं शून्य, शून्य पॉईंट एक सात म्हणजे शून्य पॉईंट सतरा हे उत्तर आपलं येणार. दशांश अपूर्णांक दिलं तर असं लिहायला पाहिजे. चला आता हे एक पूर्ण पाचशे आठ म्हणजे दशांश अपूर्णांकात किती असं जर विचारलेलं आहे. तर बघा इथं हा पाचशे आठ आहे. आता हे पूर्णांक अपूर्णांक आहे, त्याला पहिला अपूर्णांक करून घेऊया. मग इथं काय होणार बघा, एक गुणिले आठ म्हणजे आपण काय करतो, पूर्ण संख्येला छेदानं गुणतो, प्लस काय करतो अंश मिळवतो, छेद मात्र आहे तसं राहतो. मग आठ आणि पाच तेरा, तेरा छेद किती येणार आहे तर आठ येणार, म्हणजे आठ एके आठ, आठ आणि पाच तेरा, तेरा. मग आता ह्या आठ नाही तेराला सरळ भागानं उत्तर काढा. मग आपण इथं आपण बघूया सरळ सिंपल, आठ एके आठ, इथनं आलं, इथं राहिलं किती बघा पाच. त्याच्या पुढं अंक नाही, मग इथं काय लिहायचं पॉईंट, इथं काय लिहा शून्य, आठ सक अठ्ठेचाळीस, सहा लिहा, अठ्ठेचाळीस यातनं वजा करा, किती राहणार बघा दोन शून्य, आठ दोन्ही सोळा, ते किती राहणार बघा चार शून्य, आठ पंचे चाळीस, चार, बाकी शून्य आली, उत्तर आलं. म्हणजे ह्याचं उत्तर काय येणार बघा एक पॉईंट सहा दोन पाच हे त्याचं उत्तर येणार. तुम्ही ह्या पद्धतीने केला तर जरा सोपं जाईल, ह्या पद्धतीने करूया. नसेल तर तुम्हाला काय करावं लागेल, ह्या आठला एक तर दहा किंवा शंभर किंवा एक हजारच्या छेदामध्ये कन्वर्ट करून करू शकता. जर छेदामध्ये आठ आलं तर तुम्हाला एकशे पंचवीसनं गुणावं लागणार, वर पण गुणा लागणार, खाली गुणा लागणार, एक हजार छेद होणार आणि त्याच्यानंतर ते उत्तर एकूण एकच येते, वेगळं काही येत नाही. पण आठ असेल तर तर एकशे पंचवीसनं गुणा लागतोय, चार असेल तर छेदामध्ये तर पंचवीसनं गुणा लागेल आणि दोन असेल तर पाचनं गुणा लागते. हे काही छेद असेल तर गुणाकार करून तुम्ही करू शकता. छेद शंभर किंवा हजार किंवा दहा ह्या पट्टीमध्ये आणायचं असतं. पण त्यापेक्षा हे सोपं तुम्हाला वाटत असेल तर ह्या पद्धतीने करा. आता ह्याच्यामध्ये ह्या दोघांचं आपल्याला काय करायचं, उत्तर काढायचं. तर हे अपूर्णांक आहे आणि त्याचं आपल्याला उत्तर काढायचं. म्हणजे पहिल्यांदा दशांश अपूर्णांक आहे आणि परत त्याचा अंश आणि छेद घेतला, दशांश अपूर्णांक छेद अंश आणि छेद घेतलेला आहे. आता इथं आपण पहिला काय करलाय शून्य पॉईंट शून्य सात, इथं काय लिहिणार मी शून्य पॉईंट सात अधिक इथं काय बघा शून्य पॉईंट सात आणि इथं काय बघा शून्य पॉईंट शून्य सात. आता तुम्ही काय करा, जर दशांश अपूर्णांकामध्ये वर दोन अंक आहेत खाली एकच अंक आहे तर इथं काय लिहून टाका शून्य, दोन अंक झाले तर एक खाली दोन अंक आहेत वर एकच अंक आहे, म्हणजे पुढे काय लिहा शून्य लिहा. शून्यामुळे किंमत काय बदलत नाही, पाठीमागे शून्य लावलं किंवा अंकाच्या पुढे लावलं तरी काय किंमत बदलत नाही. म्हणजे आता हे झालं, आता दोघांचं काय झालं बघा अंश आणि छेदामध्ये सारखे सारखे अंक झाले दशांश चिन्हाच्या नंतर. मग तुम्ही ह्याचा अंक लिहून टाका, त्याचा किती येणार सात, त्याचा अंक लिहिला तर किती होईल सत्तर, इथं अधिक इथे किती होईल बघा सत्तर, खाली किती येईल बघा सात. आता ह्या सात ने ह्याला भागा, अंश आणि छेद म्हणजे भागाकार, सात एके सात, सात आहे सत्तर. आता इथं बघा सात एके सात, सात दहा सत्तर. आता इथं बघा एक छेद दहा म्हणजेच काय लिहू शकता आपण शून्य पॉईंट एक, आणि दहा म्हणजे काय दहा छेद एक म्हणजे दहा, हेच बेरीज केले तर किती होईल बघा दहा पॉईंट एक. या पद्धतीने आपण याचं उत्तर काढू शकतो. पुढचा क्वेश्चन बघूया. तर हे बेरीज वजाबाकी करून आपल्याला उत्तर काढायचं. मग पहिल्यांदा काय करा, ह्याचं वजाबाकी करा, परत ह्याची वजाबाकी करून दोघांची ॲडिशन करा. आता आपण करून बघूया, दोन पॉईंट सतरा वजा एक पॉईंट पंचवीस, ठीक आहे. सातातनं पाच गेले राहिले दोन, एकातनं दोन जात नाही मागचा घेणार एक, करा झालं, अकरातनं दोन गेले राहिले नऊ, परत काय येणार एकातनं एक गेलं राहिलं शून्य, म्हणजे शून्य पॉईंट ब्याण्णव आला. तर ह्या दोघांचं उत्तर काढूया, चार पॉईंट पंच्याहत्तर वजा तीन पॉईंट ऐंशी, तर किती येईल पाच, तर किती येईल तीन, ते सतरा, सतरातनं आठ गेलं राहिले किती बघा नऊ पॉईंट शून्य शून्य पॉईंट पंच्याण्णव. आता ह्या दोघांची काय करायची आपल्याला आलेल्या उत्तराची बेरीज करायची. मी ते ह्याच्या खाली लिहितो शून्य पॉईंट पंच्याण्णव, पाच आणि दोन सात, अठरा, चला एक, एक पॉईंट सत्याऐंशी, ह्या सगळ्याचं उत्तर येणार एक पॉईंट सत्याऐंशी. तुम्हाला वजाबाकी पहिला करा, वजाबाकी करा आणि मग बेरीज करा. चला आता पुढचा एक क्वेश्चन बघूया. तर ह्याचं दशमान मूल्य म्हणजे दशांश अपूर्णांक आपल्याला तयार करायचं. आता याचा दशांश अपूर्णांक जर करायचा असेल तर ह्या सगळ्यांच्यात आपण एक बेरीज करून घेऊया आणि त्याच्यानंतर करूया. मग आता मी काय करतो बघा, हे एक छेद दोन आहे अधिक तीन छेद आठ, ह्या दोघांची पहिला बेरीज करतो आणि मग त्याच्यामध्ये सात मिळतो. तर आपण तिरकस गुणाकार करून करतो, छेद वेगवेगळा आहे, बटरफ्लाय मेथड, बटरफ्लाय मेथड. इथं काय येणार बघा एक गुणिले आठ अधिक तीन गुणिले काय येणार दोन, खाली काय येणार दोन गुणिले आठ, इथं किती येणार बघा आठ, तीन दोन्ही सहा आणि आठ दोन्ही काय येणार बघा सोळा, आठ अधिक सहा किती येणार बघा चौदा, छेदामध्ये किती येणार सोळा, प्लस काय येणार बघा आता पुढचं आहे सात छेद सोळा. हे पहिला दोघांचा बेरीज केली, त्याचं उत्तर आलं आपलं आठ छेद चौदा छेद सोळा. मग आता चौदा अधिक येतं तर छेद सारखा असेल तर काय करायचं, आपण छेद एकदा लिहितो आणि दोघांची बेरीज करतो. म्हणजे चौदा अधिक सात किती येणार बघा एकवीस छेद सोळा. आता ह्याचा सरळ भागाकार करा आणि उत्तर काढा. म्हणजे आता मला ह्या अंश आणि छेद म्हणजे अंशाला छेदानं भागायचं. इथं मी लिहितो एकवीस भागिले येणार सोळा, सोळा एक्के सोळा, वजा करा राहिले किती बघा पाच. त्याच्यामध्ये पुढं अंक नाही तर पॉईंट द्या पन्नासला, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, वजा करा किती राहणार बघा दोन, त्या पुढे शून्य, सोळा एके सोळा, परत बघा राहिलं चार, परत काय लिहा शून्य, सोळा सोळा दोन्ही बत्तीस, ह्याच्यामध्ये बत्तीस वजा केला तर किती राहील बघा इथं आठ राहील, आठ राहिले तर इथं परत काय लिहिणार बघा शून्य, सोळा पंच्याऐंशी, ऐंशी झालं. इथं उत्तर आलं आपलं. म्हणजे ह्याचं उत्तर सममूल्य असणार आहे एक पॉईंट तीन एक दोन पाच, हे त्याचं उत्तर येणार. लक्षात येतंय? हे त्याचा सममूल्य अपूर्णांक आहे, दशांश अपूर्णांक. त्याचा आपण काय करायचं आहे, गुणाकार करायचा असतोय आणि हे आपलं उत्तर दिले. म्हणजे तिथं बघा पाच पॉईंट अठ्ठावीस गुणिले शून्य पॉईंट आठ, याचं उत्तर काय आलं बघा चार पॉईंट दोन दोन चार. तर पाठीमागच्या लेक्चरमध्ये बघितलं ते दशांश चिन्हाच्या नंतर किती अंक आहेत, दोन आहेत, इथे एक आहे, तीन अंकाच्या नंतर दशांश चिन्ह दिले बघा राईट साईडने लेफ्ट साईडला. तर इथं तर काय दिले बघा बावन्न पॉईंट आठ गुणिले पॉईंट आठ. तर इथला नंबर सगळा ॲज it is घ्या, बेचाळीस चोवीस. ठीक आहे, किती अंक आहेत बघा दशांशच्या नंतर एक आणि इथं एक दोन, दोन अंक आहेत, दोन अंक सोडून काय द्यायचं पॉईंट द्यायचं, म्हणजे उत्तर येणार बेचाळीस पॉईंट चोवीस. इथं दोन अंकाच्या नंतर आहे म्हणून दोन अंकानंतर डेसिमल पॉईंट येणार, डेसिमल पॉईंट उत्तर काढून टाकायचं आणि नवीन राईटकडून लेफ्टकडे जायचं, इथं दोन अंकानंतर डेसिमल बेचाळीस पॉईंट चोवीस हे उत्तर आपलं येणार. चला नेक्स्ट सातवा क्वेश्चन बघूया. त्या सगळ्यांची आता बेरीज करा. तर बेरीज करताना दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह घेणं गरजेचं आहे. तर आपण बघू, तर येणार सात पॉईंट सात, परत बघा हे सात पॉईंट शून्य सात, त्याच्या पुढं बघा सात पॉईंट शून्य शून्य सात सात, तर इथं सत्याहत्तर आहे, इथं सत्याहत्तर पॉईंट शून्य शून्य सात सात. तुम्हाला दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह घ्यायचे. आता जिथं शिल्लक राहिलेले अंक आहेत तिथं काय करा, शून्य लिहा, शून्य शून्य, तर शून्य शून्य शून्य, जेणेकरून आपल्याला दशांश चिन्हाच्या खालचे अंक एक मॅच करता येईल आणि बेरीज करणं सोपं आहे. तर शून्य अधिक शून्य शून्य सात, सात दोन्ही चौदा, चलायला आपलं एक, सात आणि एक आठ, तर परत काय बघा सात पॉईंट सात सात सात, सात चौक अठ्ठावीस, चलाले दोन, सात आणि दोन नऊ, म्हणजे किती झालं अठ्ठ्याण्णव पॉईंट सात आठ चार सात हे आपलं उत्तर आलं. ठीक आहे, तुम्ही फक्त एवढीच काळजी ठेवायची की इथलं दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह बरोबर इथं मॅच करायचं. जर पाठीमागं अंक मॅच होत नसेल तर शून्य लिहून ते मॅच करून घ्यायचं. चला पुढचे एक क्वेश्चन बघूया. तर इथं दिले आहे बघा, ह्या भागाकार आपल्याला एवढा दिला आहे आणि जर हा ची किंमत किती असं विचारलं, आता आपण ते करून पहिला बघूया. बारा दोनशे शहात्तर भागिले एक पॉईंट पंचावन्न, ते उत्तर इथे बघा सात नऊ वीस एवढं उत्तर आले. आता उलटं गेलं आहे, हे इकडे घेतले आणि ते तिकडे घेतले, असं काहीतरी केले. मग समजा हे बारा दोनशे शहात्तर हे खाली छेदामध्ये म्हणजे भागाकार आहे, इकडे घेऊन गेला तर काय होईल, ते वर जाणार, आणि ह्याला इकडे घेतलं तर काय होईल बघा सात नऊ वीस बरोबर किती यायला पाहिजे वन पाच पाच एवढं उत्तर यायला पाहिजे, एक पॉईंट पंचावन्न काहीतरी उत्तर यायला पाहिजे, बरोबर आहे. मग आता हे एक पॉईंट पंचावन्न उत्तर यायला पाहिजे कधी, तर इथं कुठं दशांश अपूर्णांक आहे का बघा, नाही आहे. हे दशांश अपूर्णांक नसताना तेवढं उत्तर येणार. आता इथं काय दिले बघा, ह्याच्यामध्ये एक दशांश अपूर्णांक दिलेला आहे. आता ह्याच्यामध्ये एक जर दशांश अपूर्णांक दिलेला असेल म्हणजे इथं एक डेसिमल पॉईंट असेल तर उत्तर आपलं काय होणार बघा, आता हे लेफ्ट हँड साईडला आपलं सरकणार, कारण का ही संख्या लहान होणार, म्हणजे बारा हजारपेक्षा बाराशे लहान आहे, म्हणून उत्तर काय होणार ह्या साईडला सरकणार, म्हणजे दशांश चिन्ह आपल्या लेफ्ट हँड साईडला सरकणार, म्हणून इथं उत्तर येणार शून्य पॉईंट एक पाच पाच, ह्याचं उत्तर आपलं हे असणार, कारण का हे बाराशे आणि हे तर आहे ते बारा हजार आहे, बारा हजारला आपल्याला किती येतं एक पॉईंट पंचावन्न येत होतं, तर बारा हजारला सात हजार नऊशेनं भागल्यानंतर साधारण एक पॉईंट पंचावन्न येत होतं. तर आता बाराशेला जर आपण भागलो तर एक पॉईंटपेक्षा पण काय असणार कमी असणार, म्हणून ते एक डेसिमल घर इकडं एक घर आलं इथं, म्हणून इकडं लेफ्ट हँड साईडला सरकणार, हा अंक डेसिमल पॉईंट इकडं, म्हणून शून्य पॉईंट एक पाच पाच हे उत्तर येईल. चला thank you. Like करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, कमेंट करा. अजून कोणत्या विषयावर तुम्हाला जर लेक्चर पाहिजे असेल तर तुम्ही मला सांगा. Thank you.